सगळ्या नगर तालुक्यालाच काय, परंतु जिल्ह्याला सहकार्य लाभण्याचं काम होतंय असं नामदार राधाकृष्ण विखे पाटील, खासदार सुजय विखे पाटील, त्याचबरोबर माजी मंत्री बबनरावजी पाचपुते आणि आमचे व्याही भानुदासजी कोतकर साहेब, सचिनजी भाऊ कोतकर, अक्षयजी कर्डिले, दिलीपरावजी भालसिंग, अविनाशजी घुले साहेब आणि मार्केट कमिटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, मार्केट कमिटीचे सर्व आजी माजी सर्व संचालक, खरेदी विक्री संघाचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यांचे आजी माजी सर्व संचालक आणि देखरेख संघ हां येतोय ना. आणि ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले सचिन भाऊजी जगताप आणि कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे तालुक्यातून आलेले गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतचे सर्व आजी माजी सर्व संचालक, सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सेवा सोसायटीचे सर्व आजी माजी सर्व संचालक आणि विशेष करून भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, शिवसेनेचे आलेले सर्व कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो आणि मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपल्याला चिचोंडी पाटलाच्या प्र परिसरातल्या ग्रामस्थाची, शेतकऱ्याची एक मनापासून इच्छा होती का चिचोंडी पाटीलला बाजार उप बाजार समिती स्थापन व्हावं म्हणून सगळ्यांची इच्छा अपेक्षा होती. ज्या दिवशी आता मी असन, भानुभाऊ असतील, आपले जगताप साहेब असतील, त्यांच्या माध्यमातून नेप्ती बाजार समितीची ज्या दिवशी आपण सुरू केली, स्थापन केली, त्या दिवसापासून सगळ्यांची एकच मागणी होती की आमची ही बाजार समिती सुद्धा स्थापन झाल्याचं काम झालं पाहिजे. परंतु आता आपण पाहतो का आता त्या नेप्ती बाजार समितीला जर पाहिलं तर चाळीस कोटी रुपयाचं कर्ज घेतलं होतं आणि चाळीस कोटी कर्ज फेडता फेडता आपण पाहिलं की गेले दहा बारा वर्ष गेले आणि मग आज आपण पाहतो का ती पूर्णपणे कर्ज फेडण्याचं काम आपल्या सगळ्यांच्याच माध्यमातून खरं वास्तविकता होण्याचं काम झालं. आणि मग आज जी काय आता नेप्ती बाजार उपसमितीमध्ये काही जागा शिल्लक, सात एकर जागा शिल्लक राहिली, तिथे सुद्धा विस्तारित बा बाजार समिती तयार करावा अशी सगळ्यांचीच भानाभाव असन, मी असन, अरुण काका जगताप असतील, यांची मनापासून इच्छा होती, अच्छा अपेक्षा होती. परंतु आता ह्या भागातल्या लोकांनी सुद्धा मागणी केली का आता ह्या चिचोंडी पाटलाची सुद्धा बाजार समिती झाली पाहिजे. मग म्हणलं आता याला काय पर्याय, काय केलं पाहिजे, तर म्हणलं आता आपण रावळ साहेबालाच एक विनंती करून आणि त्यांनाच ह्या कार्यक्रमाला भूमिपूजनाला बोलावण्याचं काम करू.
नवल साहेब, आमचं बाजार समितीचं सगळं जर तुम्हाला बायोडाटा जर पाहिला तर एकदम मला असं वाटतं का आता पूर्णपणे फेड केलेला बाय बायोडाटा पाहायला मिळण्याचं काम होतं. उत्पन्न मोठ्या प्रमाणावर होती. बाजार समिती सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारची उत्तम चालण्याचं काम होतंय. बाजार समितीच्या माध्यमातून लोकांना, शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणामध्ये कांदा, विशेष करून कांदा उत्पादकाला न्याय मिळण्याचं काम होत आहे. आणि मग आता ही होत असताना आता चिचोंडी पाटीलच्या लोकांना सुद्धा अपेक्षा आहे की आता कर्डिले साहेब तुम्ही आता इकडं धान्याची बाजार समिती सुरू करताय, शेतकऱ्याचा जनावराचा बाजार सुरू करताय, आमच्या इथं सुद्धा चिचोंडीला सुद्धा आता कांद्याचा आपल्याला बाजार सुरू झाला पाहिजे. म्हणून आपल्या शेतकऱ्याला सगळ्या सांगितलो का पंचक्रोशीतल्या जनतेला का तुमचा सुद्धा आता तिथं कांद्याची सुद्धा बाजार समिती उभा करण्याचं काम निश्चितपणे केलं जाईल. त्याची काय कुठल्या प्रकारची चिंता करण्याचं कारण नाही. पालकमंत्री आपल्याबरोबर येतं, रावल साहेब आपल्याबरोबर येतं, त्याच्यामुळं आता पालकमंत्री रावल साहेबाला फक्त मी एकच विनंती करतो, आता चिचोंडी पाटीलसाठी आमचं जवळजवळ आता हे बारा कोटी रुपयाचं इस्टिमेट होत आहे आणि आमचं बाजार समिती नेप्ती उपबाजार समितीचं चोवीस कोटी रुपयाचं आपलं इस्टिमेट होत आहे. तर आम्हाला कमीत कमी तीस ते पस्तीस कोटीचं जर आज तुम्ही जाहीर केली, घोषणा जर केली तर आम्ही तुम्हाला एक वर्षामध्येच परत याचं उद्घाटन करता दोन्ही कार्यक्रमाला बोलावण्याचं काम शंभर टक्के केलं जाईल, याची खात्री याचा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतोय. कारण का आपण बाजार सतत नगर तालुक्याची लोकसंख्या वाढत चालली, नगर तालुक्याबरोबरच आपण पाहिलं बाजारपेठ सुद्धा शहराजवळ असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चालली आणि मग प्रत्येकाची अपेक्षा झाली का आता आपल्या भागामध्ये व्हावा. इकडं आमचं जेऊर गटातले काही कार्यकर्त्याची मागणी आहे का तिथं एक बाजार समिती, उपबाजार समिती, कांदा बाजारची उपबाजार समिती सुरू झाली पाहिजे. टप्प्याटप्प्याने ह्या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न आपण आता राधाकृष्ण विखे पाटलाच्या माध्यमातून, खासदार सुजयदादाच्या माध्यमातून आणि आता पणन मंत्री आपलेच असल्यामुळं तिथं काय कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही. आता पणन मंत्र्यांच्या बाबतीत सांगायचं म्हणलं तर मागच्या वेळेला ते आपण पाहतो का मंत्री होते आणि त्यांच्याकडे पर्यटन खातं होतं. पर्यटन खाते असताना मी सहज तुम्हाला सांगतो का मिरवली पहाड आणि तुमच्या गोरक्षनाथ गड मांजर सुमेचा त्यांना निधी मागण्याचं काम केलं. मला काय वाटलं होतं का आता निधी मागावं तर एक कोटी भर रुपये निधी एखाद्या वेळेस एका एका पर्यटनला देतील. ते म्हणले कर्डिले साहेब किती पाहिजे, म्हणलं एक एक कोटी. ते म्हणले तुम्हाला दोन्ही देवस्थानाला अडीच अडीच कोटी रुपये निधी देण्याचं काम करतो आणि अडीच अडीच कोटी रुपये देऊन तिथं आज गोरक्षनाथ गडाचा सुद्धा विकास भव्यदिव्य होण्याचं काम झालंय. मिरवबारी पहाडाचा सुद्धा विकास मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्यक्ष भव्यदिव्य होण्याचं काम झालंय. जे बोलतात तेच माणसं करीत असतात, त्याच्यामुळे जे बोलणार आणि जे शब्द देणार आहेत यांनाच आपण कार्यक्रमाला बोलवलं पाहिजे, अशी आमच्या नगर तालुक्याच्या सगळ्या शेतकऱ्याची सभासदाची इच्छा होती, अपेक्षा होती. म्हणून आता तुम्हाला ह्या कार्यक्रमासाठी निमंत्रित केलंय. उशीर जरी झाला तरी आमचा कार्यकर्ता एक सुद्धा आता तुमचं भाषण ऐकल्याशिवाय काही तिथं काय अडचण कुठल्या प्रकारची येणार नाही. आणि आता केंद्र सरकारकडून, राज्य सरकारकडून आपल्याला माहिती म्हणून सांगतो, महिला बचत गट गट असेल ते दुसरा भूमिती बचत गट असेल, या बचत गटाला केंद्र सरकारकडून राज्य सरकारकडून आता तीन कोटी रुपये मला असं वाटतं प्रत्येकाच्या बचत गटाच्या खात्यामध्ये त्या वेळेला वर्ग झाले. आणि आज जे काय बचत गटाला आपण चेक वाटपाचा कार्यक्रम करतोय ते जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे अठ्ठावीस लाख रुपयाचा आपण आता बचत वाटप वाटप करायचं, तीस लाख रुपये तीस प्रत्येक बचत गटाला एका बचत गटाला तीस तीस हजार रुपयाचा आपण आता काय वाटप करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि अजून जेवढ्या नगर तालुक्यातल्या महिला असतील त्या महिलाला सुद्धा ह्या योजनेच्या मार्फत प्रत्येक महिलेला आपण आता कर्ज वाटप करायचं धोर धोरण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून खरं वास्तविक पाहता झालेलं आपल्याला पाहायला मिळण्याचं काम होतंय. नरेंद्र मोदी साहेबांची एक इच्छा आहे, एक अपेक्षा आहे. आता इथं आपण पाहिलं बऱ्याच वेळाला आपण पाहतोच, आपण सर्व शेतकऱ्याला दोन पैसे देतो, परंतु शेतकरी काही तेवढी प्रगती आपल्या कुटुंबाची करत नाही. मग महिलाला एकदा तुम्हाला सांगतो का त्यांना आपण आर्थिक मदत करायची आणि त्यांचं कुटुंब त्या ठिकाणी कसं होईल त्याचा प्रयत्न करण्याचं काम करायचं. आणि जे महाराष्ट्राच्या इतिहासात कधी काय एक गोष्ट महत्त्वाची सांगतो, जी होणार नाही ती मात्र विखे पाटलांनी करून दाखवण्याचं काम शंभर टक्के करण्याचं काम केलं. ते म्हणजे आपण पाहिलं तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, राज्याचे उपमंत्री मंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब असतील आणि दुसरे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, यांच्या प्रय माध्यमातून आणि विखे पाटलाच्या प्रयत्नातून मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय मला असं वाटतं इतक्या वर्षाचा वर्षानुवर्ष होत नव्हता, तो निर्णय मला असं वाटतं त्यांनी त्यांच्या माध्यमातून करण्याचं काम केलंय. त्यांचे सुद्धा आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासून आभार मानतो, मनापासून त्यांना धन्यवाद देण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी देतो. परत आता विखे पाटलांनी म्हणूनही खाली बसून बोलायला लावला असतं तर बरं झालं असतं, आता वर बसून हे जास्त बोलायला लागले का काय अशी त्यांना वाटू शकतं. परंतु आता विखे पाटील आता जे तुम्ही केले, जे करता, जे सहकार्य करता, आजही मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो, आता मागच्या अडीच वर्ष राज्यामध्ये सरकार होतं, मी काय सरकारमध्ये नव्हतो, मंत्री नव्हतो आणि आमदार पण नव्हतो, परंतु त्यांनी त्या काळ अडीच वर्षाच्या काळामध्ये एवढी मोठी भरीव मदत केली. म्हणून मला तुम्हाला सांगतो का आज दोन हजार एकोणतीसला मला आमदार होण्याची संधी खऱ्या अर्थाने मिळण्याचं काम होतंय. की योगदान त्यांनी मोठं देण्याचं काम केलंय. त्यांनी कधी माझ्या बाबतीत खालीवर काय पाहण्याचं काम कधी केलं नाही. कोणतंही काम सांगितलं तर ते करतात, परंतु जनतेचंच काम करतात, दुसरं काम काय करण्याचं काम काय तयार होत नाही. आणि ते प्रश्न सोडवण्याचं काम निश्चितपणे ते करण्याचं काम निश्चितपणे करतात. म्हणून त्यांचा सपोर्ट आणि त्यांचा आधार आपल्या नगर तालुक्याला शंभर टक्के त्या ठिकाणी पाहायला मिळतो. आज आपण पाहतो किती वर्ष झाली साखळीच्या योजनेचा आपण आता कितीतरी पाठपुरावा केला, जरी कदाचित आपल्या भागात येत नसेल परंतु नगर तालुक्यामध्येच येते. साखळ्याची योजना होईल नव्हतं होणार नाही असं वाटत. दोन पिढ्या गेल्या, ही आज आपली तिसरी पिढी आली आणि तिसऱ्या पिढीत होईल का नाही त्याची खात्री नव्हती, पण खासदारांनी त्या काळामध्ये सगळी प्रतिष्ठापनाला लावली, परंतु तिथं नेमकी अडचण आली, आपला हक्काचा जलसंपदा मंत्री काही नव्हता, म्हणून ती काय आपला अर्धवट काम झालं, काही काम होऊ शकलं नाही. परमेश्वर कृपेने जलसंपदा मंत्र्याचं खातंच विखे पाटलाकडे आलेलं म्हणून आता सगळे धरणं त्यांच्या ताब्यामध्ये होती. त्यांना मी सांगितलं की आता चिचोंडी पाटीलसाठी या पंचक्रोशीसाठी हे तुम्हाला जर कदाचित धरणाचं पाणी देता आलं तर ते दिलं तर मला असं वाटतं बरं होईल. या अपेक्षा या जनतेच्या माध्यमातून निश्चितपणे करतोय. अरे टाळ्या तरी वाजा, तुम्हाला पाणी पाहिजे माझं घेतो हे पाणी जर का जलसाळा जर असेल तर ते करावं. आणि खासदार साहेब सध्या आता ते बरोबर आता तेवढं काम काम मार्गी लावण्याचं काम शंभर टक्के करतील याची खात्री, त्याचा विश्वास आहे. आणि काही जरी अडचण आली तरी मला असं वाटतं प्रवरा कारखान्याच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला निधी देण्याचं काम शंभर टक्के करण्याचं काम केलं जाईल याची खात्री, याचा विश्वास या निमित्ताने वाटतो. आणि आता नामदार वनमंत्री जे आमचे रावल साहेब उपस्थित झाले, जे विखे पाटील उपस्थित झाले, त्यांचे सुद्धा आपल्या तालुक्याच्या वतीने मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि असाच प्रेम आमच्यावर ठेवण्याचं काम तुम्ही करावा. तुम्ही आमच्या पाठीमागे खंबीर जर असले तर मला मंत्रिपदाची आम्हाला अपेक्षा नाही, तुम्ही मंत्री राहा, परंतु विकासाची कामं मात्र आमच्या जरूर करण्याचं काम करा, या अपेक्षा तुमच्याकडून खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी करण्याचं काम करतोय आणि ती करतील. हे दोन्ही मंत्र्याची मला विश्वास आहे आणि खात्री. आजही अजून परत जेऊर सारख्या ठिकाणी जर कदाचित उपबाजार समिती स्थापन केली तर त्याला काही निधी लागतील ते सुद्धा देतील, पण ते नुसती घोषणा करीत नाही. पण प्रत्यक्षात तुम्हाला सांगतो ते बाजार समिती जेवढे रक्कम पैसे लागतील ते देण्याचं काम शंभर टक्के करतील, ते देतील याची खात्री राहू नगर तालुक्याच्या जनतेला आणि मला निश्चितपणे खात्री आहे, विश्वास आहे. एवढंच या निमित्ताने सांगतो. आता रावल साहेब इथून पुण्याला जायचं.